नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला असं वाटतं की आपण दोघांनी एकटं पडण्यापेक्षा आपण दोघांनी आपला एकलकोंडा संसार सुरू केला पाहिजे. कारण तसंही जानकी जेलमध्ये गेल्यानंतर आपली ओवी एकटीच पडणार आहे, तिच्याकडे एकटी पडेल. म्हणून मी तुम्हाला सांगते, मी तिचा सांभाळ करेन, मी तिला मोठं करेल, मी तिची आई होईल. मी हे सगळं आईंना सांगितलं आणि आईंनी तुम्हाला सांगितलं. ऋषिकेश भडकतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या तू तुझ्या तोंडाला आवर घाल, नाहीतर मी विसरून जाईन की तू माझ्या भावाची बायको आहेस. ऐश्वर्या म्हणते, मग विसरा ना, प्लीज विसरा. अहो मी तर म्हणते विसराच. कसं असतं ना ऋषिकेश, आपलं जुनं नातं आपल्याला विसरून जायचं आहे आणि नव्याने सुरुवात करायची आहे. म्हणून प्लीज जे सांगते ते ऐका जरा. जुनं विसरल्याशिवाय आपल्याला नवीन नात्याची कशी काय सुरुवात करता येईल? ऋषिकेश म्हणतो, किती नीच आहेस ग तू, किती खालच्या पातळीला जाऊन बोलतेस तू. माझ्याशी हे असं बोलताना तुला लाज कशी वाटत नाही? ऐश्वर्या म्हणते, अहो ऋषिकेश दादा, सॉरी ऋषिकेश, होणाऱ्या नवऱ्याशी मनातलं बोलायला कसली आली लाज? आणि हो, मला अजून एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची होती. तुम्हाला जे प्रॉपर्टीचे पेपर्स मिळालेत ना, ते लवकरच तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकावे लागतील. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, का, कशासाठी देणार? तुमची होणारी ही बायको सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार. काय ना, प्रॉपर्टीचे पेपर जरी तुमच्याकडे असले ना, तरी माझ्याकडे एक अशी गोष्ट आहे ज्यामुळे तुम्ही पुरती हलवून जाऊ शकता, आणि ती गोष्ट म्हणजे जानकीची आई. आणि हो, जानकीची आई अजूनही जिवंत आहे, व्यवस्थित आहे, नुसती जगत नाही आहे, छान ठणठणीत आहे. पण गंमत कशी आहे की जानकीची आई अजूनही माझ्या ताब्यात आहे. त्यामुळे आता पुढे काय काय होणार आहे ना तेवढं समजून घ्या. तुमच्या जानकीवर तिच्या आईच्या खुनाचा आळ आहे, त्यामुळे ती लवकरच जेलमध्ये जाईल. मला माहिती आहे तुमचा तुमच्या जानकीवरती खूप जीव अडकला आहे. आणि कसं आहे ना, तुमच्या जानकीची आई परत आली नाही तर जानकीला शिक्षा होईल, ती जेलमध्ये जाईल. पण हो, जानकीची आई जर परत आली तर तिला शिक्षा होणार नाही, ती वाचेल. पण त्यासाठी तुम्हाला आधी माझ्याशी लग्न करावं लागेल. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या काय बोलतेस तू? ऐश्वर्या म्हणते, तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, तुम्हाला हेच करावं लागणार आहे. ऋषिकेश म्हणतो, पर्याय नसला तरी हे शक्य नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मग तुम्ही तुमच्या जानकीला कायमचं विसरून जा, कारण ती सुद्धा वाचणार नाही. ऋषिकेश जास्त विचार करू नका, तुमच्याकडे वेळ नाही आहे. मला सुद्धा माहिती आहे पुढचे चार दिवसात तिला कोर्टामध्ये हजर व्हायला सांगितलंय.
बोला ऋषिकेश, बोला पटकन, काय ठरलंय तुमचं? ऋषिकेश म्हणतो, मी तुला सोडणार नाही. ऐश्वर्या हात धरते आणि म्हणते, अजिबात सोडू नका, उलट मला बायको म्हणून स्वीकारा, म्हणजे आपल्या दोघांच्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. ऋषिकेश म्हणतो, हात सोड. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश तुम्हाला कळत नाही आहे. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी हे सगळं बघते. जानकी विचारते, हे सगळं काय चालू आहे इथे? जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश ही ऐश्वर्या काय बोलत होती आत्ता? काय चाललं काय होतं हे सगळं? ऐश्वर्या म्हणते, ते तुला काहीच सांगणार नाही, मी तुला सांगते. काय ना, तुझ्या नवऱ्यासमोर आत्ताच मी एक मागणी ठेवली आहे, तुझ्या आईच्या बदल्यात तुझा नवरा. जानकी म्हणते, म्हणजे? ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला तुझी आई हवी आहे ना? तुझी आई अजूनही माझ्या ताब्यात आहे आणि तुला जर तुझी आई जिवंत हवी असेल तर यावेळेस तुझा नवरा मला हवाय, ऋषिकेश मला हवाय. मी ऋषिकेशशी लग्न करणार. जानकी ऐश्वर्याच्या जोरात एक कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या या असले घाणेरडे विचार तुझ्याच डोक्यात येऊ शकतात. तू एका बाईला तिचा नवरा मागतेस? तू माझा जीव मागितला असतास, माझं काळीज मागितलं असतास ना तरी मी तुला दिलं असतं, पण माझा स्वाभिमान मागतेस तू? तुला ऋषिकेशशी लग्न करायचंय? लायकी आहे का तुझी? ऐश्वर्या म्हणते, मला लायकी विचारतेस तू? अगं तुझी लायकी होत आहे का? तरी पण तू ऋषिकेशशी लग्न केलंसच ना. बाय the way, मी जे काही बोलले त्याचा राग आला का तुला? येऊ देत, जेवढा राग यायचा तेवढा येऊ देत, मला काही फरक पडत नाही. आणि राग आलाच पाहिजे, कारण तुझं तुझ्या नवऱ्यावरती खूप प्रेम आहे. कारण ज्याच्यावरती आपलं खूप प्रेम असतं ना, आपलं प्रेम असताना आपल्याकडून एखादी व्यक्ती हिसकावून घेतली जाते ना, तेव्हा काय वाटतं हे माझ्यापेक्षा जास्त कोणालाच माहिती नाही. सौमित्र सोडून मला सारंगच्या गळ्यात बांधलं तुम्ही, पण आता मी ऋषिकेशशी लग्न करून स्वतःला ऋषिकेशच्या गळ्यात बांधणार आणि रोज तुला मरत मरत जगताना बघणार मी आणि तुझी मजा घेणार मी आता. जानकी म्हणते, घे घे, तुला जेवढं हसायचं आहे तेवढं हसून घे, कारण असले घाणेरडे विकृत विचार तुझ्याच डोक्यात येऊ शकतात. तू असल्याच घाणेरड्या विचारांची बाई होतीस आणि आहेस, पण तुझे विचार हे मी सक्सेसफुल होऊ देणार नाही. माझा जीव गेला ना तरी मी हे असं होऊ देणार नाही. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश हेच वाक्य मला तुमच्या तोंडून ऐकायचंय. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझ्या आईला वाचवण्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल. ऐश्वर्या म्हणते, जानकी ऐकलंच ना उत्तर? चला आता फार वेळ घेऊ नका, लवकरात लवकर आपला निर्णय कळवा मला. आणि ऋषिकेश तुमच्या बायकोचा निर्णयसुद्धा मला कळवा लवकर, हा वेळ नाही माझ्याकडे. ऐश्वर्या तिथून निघून जाते. जानकी ऋषिकेश एकमेकांचे अश्रू पुसतात आणि स्माईल करतात. ऋषिकेश म्हणतो, बायको काय कमाल ॲक्टिंग केलीस ग तू. जानकी ऋषिकेश यांना आठवतं, ऋषिकेशला सगळं आठवतं, त्यांनी हा प्लॅन कधी केला होता ते आठवतं. ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, आई ही ऐश्वर्या अशी कशी काय बोलू शकते? डोकं ठिकाणावर नाही आहे का? मी कसं काय तिच्यासोबत लग्न करणार? सुमित्रा म्हणते, ऋषिकेश हळू बोल, अरे जानकीला कळायला नको म्हणून मी इथे घेऊन आले ना तुला.
तिने ऐकलं तर तिला किती त्रास होईल, ती कसं काय सहन करणार हे सगळं, म्हणून शांत हो जरा. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते, आई बोलू देत त्यांना. आई मी सगळं ऐकले आणि मला कसलाच त्रास होत नाही. ती ऐश्वर्यासारखी मेंदू नसलेली मुलगी माझ्या नवऱ्याशी लग्न करायचा विचार करते आणि आमच्या आई समान सासूसमोर हे बोलूनही दाखवते. यातच तिची बुद्धी काय आहे ना ते कळते. सारंग भाऊजींसारखा इतका चांगला नवरा मिळालाय तिला. सारंग भाऊजी तिच्यावरती किती प्रेम करतात. तिचं लग्न झालंय तरीसुद्धा ती दुसरं लग्न करते. हे कशासाठी करते? पैसा, सत्ता यासाठी ती सगळं करते. सुमित्रा म्हणते, म्हणजे ऐश्वर्या फक्त हे पैशांसाठी करते? जानकी म्हणते, हो आई, पैसा आणि सत्ता यापुढे तिला दुसरं काही दिसत नाही. आणि फक्त पैसा नाही, तिला माझं आयुष्य उद्ध्वस्त करायचंय याचाच ती दिवस रात्र विचार करते. त्यामुळे तिच्या या वागण्याचा तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बोलते तुझं तुला तरी कळतंय का? अगं तुझ्या नवऱ्यासोबत लग्न करायचं म्हणते ती ऐश्वर्या, हे किती सिरियस आहे कळतंय का तुला? जानकी म्हणते, ऋषिकेश माझ्या सगळं लक्षात येतंय पण तुमच्या लक्षात येत नाहीये. आपण तिला एवढं महत्त्व द्यायचंच नाहीये, एवढं सिरियसली तिला घ्यायचंच नाहीये. तिला फक्त आपल्याला मनस्ताप द्यायचा, त्रास द्यायचा आहे आणि हीच तिची इच्छा आहे. ऋषिकेश म्हणतो, हो का, मग आपण काय करायचं? जानकी म्हणते, आपण नाही तुम्ही तुम्ही जाऊन ऐश्वर्याशी बोलायचे एकट्यात. ऋषिकेश म्हणतो, काही गरज नाहीये, मला माहिती आहे ती ऐश्वर्या काय बोलणार आहे. जानकी म्हणते, ती हेच बोलणार आहे की जानकीला जर तुरुंगातून जाण्यापासून वाचवायचं असेल तर माझ्याशी लग्न करा, त्याशिवाय मी तिच्या आईचा पत्ता देणार नाही. ऋषिकेश म्हणतो, हो हेच बोलणार आहे ती. जानकी म्हणते, आपल्याला माहिती आहे ती काय विचार करणार आणि आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की आपल्याला पुढे काय करायचं आहे. हो ना ऋषिकेश? ऋषिकेश थोडा विचार करतो आणि म्हणतो, याचा अर्थ आपल्याला हे नाटक असं सुरू ठेवावं लागणार. हुशारीने तुझ्या आईचा पत्ता तिच्याकडून काढून घ्यायचा आणि मग तिला धडा धडा शिकवायचा. जानकी म्हणते, ऋषिकेश तिला असं वाटते की ती आपल्याला अडकवते, पण तिला माहिती नाही आहे आपण तिला अडकवतोय. जानकी ऋषिकेश यांना ते सगळं आठवतं. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आत्ता तर या खेळाला सुरुवात झाली आहे आणि हा खेळ तेव्हाच संपेल जेव्हा ऐश्वर्याने केलेल्या प्रत्येक पापाचा हिशोब तिला द्यावा लागेल. ऋषिकेश म्हणतो, खरं आहे तुझं, पण यावेळेस जरा पावलं आपल्याला जपून टाकावी लागतील. जानकी म्हणते, ऐश्वर्याला वाटते की ती आपल्याला फसवते, पण खरं तर आपल्या प्लॅनमध्ये ती अडकते. हे नाटक तोपर्यंत असंच चालू राहिलं पाहिजे जोपर्यंत ऐश्वर्याने केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा तिला मिळत नाही. ऋषिकेश हात पुढे करतो आणि जानकी त्याच्या हातावर हात ठेवते.
तर थोड्या वेळाने जानकी ऋषिकेश खाली येतात. हॉलमध्ये सगळेच उभे असतात. अवंतिका विचारते, ऐश्वर्या हा सगळा काय प्रकार आहे आणि काय चाललंय तुझं? तुला ऋषिकेश दादांशी लग्न करायचंय? अगं एवढ्या खालच्या थराचा विचार तू करू तरी कशी शकतेस? अगं तू सगळ्या लिमिट्स क्रॉस केल्या आहेत वागण्याच्या, बोलण्याच्या. तुला आमची भाषा कळतच नाहीये. आई तुम्ही तरी समजावा हिला. तुम्ही हिची अक्कल ठिकाणावरती आणायची होती. आजी म्हणतात, का तिला कशाला बोलतेस तू? सुमित्राचा नातू वाढतोय तिच्या पोटात, या घराचं कुलदीपक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हिला जाऊ द्यायचं का इथून? सौमित्र म्हणतो, आजी जानकी वहिनीचं काय, तिला असं जाऊ द्यायचं का? मला माहिती आहे तुला तर तेच हवं असणार आहे. आजी म्हणतात, तू छान बोलतोयस हाय अशा वयाच्या बाईशी, हे सगळं या पोरीसोबत राहून होते, तू मला उलट बोलतोयस? सुमित्रा म्हणते, अरे सौमित्र कशाला शब्दाला शब्द वाढवतोयस तू? सौमित्र म्हणतो, आई मी शब्दाला शब्द वाढवत नाहीये, पण तुला इथे काय होते ते कळतंय का? ऋषिकेश दादा जानकी वहिनी नवरा बायको आहेत, त्यांचं सगळं छान चालू असताना ही बाई घाणेरड्या मागण्या करते. हिला कोणीतरी सांगा, एक बायको असताना दुसरी बायको आपण करू शकत नसतो. ऐश्वर्या म्हणते, बास करा सगळेजण आता, तुम्ही सगळे माझ्यावरती असं तुटून पडू नका. आधीच मी चूक की बरोबर हे ठरवण्यामध्ये तुमच्या सगळ्यांना इंटरेस्ट असतोच. आणि ज्या जानकी आणि ऋषिकेशबद्दल तुम्ही बोलताय ना ते नातं काही फार काळ टिकणार नाहीये. ऋषिकेश म्हणतो, काय गं, काय म्हणायचंय तुला, काय बोलायचंय? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश जानकीवर तिच्या आईच्या खुनाचा आळ आहे आणि त्यामुळे ती जेलमध्ये जाणार आणि यावेळेस तिची सुटका होणार नाही, तिला जन्मठेप तर नक्कीच होईल. तुम्ही सगळे विसरताय का ही सगळी गोष्ट? अवंतिका म्हणते, ऐश्वर्या हे असं काहीही होणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, तू काय जज आहेस का? कोर्टामध्ये ठरवतील ना काय होणार आणि काय नाही ते. आणि तसंही जानकी बेलमुळे बाहेर आहे आणि तिने गुन्हा तर केलेलाच आहे. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या जानकीवरचा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाहीये, त्यामुळे तू सुद्धा याबद्दल काही बोलू नकोस, जरा शांत राहा. ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे, मी तुमचंच ऐकते, कारण यापुढे मला फक्त तुमचंच ऐकायचं आहे ना, राहते मी आता गप्प. आजी म्हणतात, ऐश्वर्या अगदी बरोबर बोलते. म्हणजे एका अर्थाने म्हणजे एका अर्थाने ऐश्वर्या ऋषिकेशशी लग्न करून जानकीची मदतच करते. जानकी म्हणते, काय बोलताय आजी तुम्ही, माझी मदत माझी मदत कशी काय करते ती? आजी म्हणतात, अगं कळत कसं नाही आहे तुला, तू जेलमध्ये गेल्यानंतर ऋषिकेश एकटा नाही पडणार का? तू जेलमध्ये गेल्यानंतर तुझ्या आठवणीने रडत पडत कुडत बसण्यापेक्षा ऐश्वर्याशी लग्न करून तो आनंदी नाही होणार का? आणि शिवाय ऐश्वर्याला सुद्धा हक्काचा माणूस मिळेल.
आणि होणाऱ्या बाळाला माया लावण्यासाठी हक्काचा बाप मिळेल ऋषिकेशच्या रूपाने. ऐश्वर्या मनात म्हणते, अरे बाप रे, ही म्हातारी तर माझ्यापेक्षाही पुढचा विचार करतेय. चांगलंय, म्हणजे देवाने माझ्याच बाजूने मजबूत कोणीतरी दिलेलं आहे. ऋषिकेश म्हणतो, आजी किती विचित्र बोलतेस तू, कळतंय का तुला? बास कर हे सगळं बोलणं आता. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तुमच्या सगळ्यांना आमचं बोलणं विचित्र वाटतंय ना, मग तुमच्या सगळ्यांकडे काही पर्याय आहे का? जानकीला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी काही आहे का तुमच्याकडे मार्ग? तुम्हीच विचारा तुमच्या जानकीला. काय जानकी, तुझ्याकडे आहे का कुठला मार्ग? ऋषिकेशने तुला समजावून सांगितलं असेलच. अवंतिका म्हणते, वहिनी हिच्या बोलण्याचा अजिबात विचार करू नका तुम्ही. हिच्या विरोधात आपण पावलं उचलूच, करू काहीतरी आपण, हिचा बंदोबस्तच करू. जानकी म्हणते, ती म्हणते त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही अवंतिका. सौमित्र अवंतिका यांना धक्का बसतो. अवंतिका म्हणते, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही ऋषिकेश दादा आणि हिच्या लग्नाला परवानगी देताय? जानकी म्हणते, मी म्हटलं ना दुसरा कुठलाच पर्याय नाहीये माझ्याकडे. सौमित्र म्हणतो, वहिनी पर्याय नाही म्हणजे काय? अगं मला माहिती आहे तुझं ऋषिकेश दादावरती किती प्रेम आहे ते. ऋषिकेश दादाचं सुद्धा तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे. अगं ही मूर्ख मुलगी तुझ्यासमोर काहीही अट ठेवते आणि तू ऐकतेस? ऐश्वर्या म्हणते, तोंड सांभाळून बोल, तुला मला बोलण्याचा काहीही अधिकार नाहीये. मुळात घरच्यांना कुणाला काही प्रॉब्लेम नाहीये, मग तुमच्या दोघांना काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही दोघं कोण आहात? अवंतिका म्हणते, सौमित्र या घरचा मुलगा आहे आणि मी त्याची बायको म्हणजे या घरची सून आहे. त्यामुळे या घरात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती मत देण्याचा अधिकार आमच्या दोघांना आहे. ऐश्वर्या म्हणते, हो का? म्हणजे या घरात प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खुपसण्याला आपलं मत देणं म्हणतात का? मग ठीक आहे, आपण या घरामध्ये मतदान करू. कुटुंब कौल कलश. काय जानकी, घ्यायचं ना कुटुंब कौल? म्हणजे तुमच्या सगळ्यांना पण गोष्टी क्लिअर होतील, कोणाला मान्य आहे कोणाला अमान्य आहे. जानकी म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, नवरा माझा आहे आणि मी ठरवणार काय करायचं काय नाही ते, निर्णय माझाच असणार. आता वाद वाढवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे, सगळं ऐश्वर्याच्या म्हणण्यानुसारच होईल. हे लग्न मला मान्य आहे, ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्न मला मान्य आहे. जानकी रडत वरती निघून जाते. इथे ऐश्वर्या खूप खुश होते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीच्या रूममध्ये जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका असतात. जानकी सौमित्र अवंतिकाला आपला सगळा प्लॅन सांगते. सौमित्र म्हणतो, वहिनी कशावरून ती बोलते ते सगळं खरं असेल. ती ऐश्वर्या कुठल्या पातळीला जाऊन विचार करू शकते हे आपल्या सगळ्यांना चांगलंच माहिती आहे. आणि कशावरून लता काकू तिच्या ताब्यात आहेत. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, हो भाऊजी तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आई तिच्याच ताब्यामध्ये आहे याचा काही पुरावाच नाही आहे आपल्याकडे. ऋषिकेश थोड्या वेळाने ऐश्वर्याकडे जातो आणि ऐश्वर्याला पुरावा मागतो. ऐश्वर्या फोटो दाखवते आणि म्हणते, घ्या हा आहे पुरावा. ऋषिकेश लताचा फोटो बघतो आणि त्याला धक्का बसतो.